नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा मार्केट रेट. सरासरी दर जो आहे 40-50 रुपयापर्यंत आता गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं आहे की वाढायला सुरुवात झाली आहे. पनवेल मार्केटमध्ये आज 6,000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळाला आहे. कॅरेटप्रमाणे जर बघितलं तर 1000, 1100, 1200 रुपयापर्यंत आजचा टोमॅटो मार्केट रेट गेलेला आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा परिस्थितीमध्ये आता टोमॅटो बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, संगमनेर असेल, पारनेर असेल, जुन्नर आळेफाटा असेल, नारायणगाव असेल, ओतूर असेल, सर्व पट्ट्यामध्ये टोमॅटो बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टी आणि मागणीसुद्धा आता टोमॅटोला मोठ्या प्रमाणात येत आहे. अशा परिस्थितीत पुरवठा कमी होत आहे. याच्यानंतर आता टोमॅटो बाजारभाव 600, 700, 800, 900, 1000, 1100 रुपये कॅरेटप्रमाणे सुद्धा जाण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया. पहिलं मार्केट संगमनेर अहिल्यानगर मार्केट 100 क्विंटल अवकाले 1000 ते 3500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. संगमनेर टोमॅटो मार्केटमध्ये सरासरी दर 10 ते 35 रुपयापर्यंत आपल्याला बाजारभावाचे अपडेट आहे. पुढील मार्केट मुंबई टोमॅटो मार्केट 2025 क्विंटल अवकाले 2000 ते 3600 रुपये प्रति क्विंटलचा आजचा टोमॅटोचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच पुढील मार्केट जे आहे सोलापूर मार्केट 455 क्विंटल अवकाले 500 रुपये ते 2800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर टोमॅटो मार्केट सरासरी दर 5 रुपये ते 28 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. पनवेल मार्केट 755 क्विंटल अवकाले 5000 ते 6000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल मार्केटमध्ये सरासरी दर 50 ते 60 रुपयापर्यंतचा बाजारभाव अपडेट आहे. पुणे मार्केट 1106 क्विंटल अवकाले 1000 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मार्केटमध्ये सरासरी दर 10 ते 25 रुपयापर्यंतचा अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. नागपूर मार्केट 500 क्विंटल अवकाले 1800 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा नागपूर शहराचा आजचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आहे. सरासरी बाजारभाव 18 ते 30 रुपयापर्यंत नागपूरचा बाजारभावाचा अपडेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर 2000 रुपये, छत्रपती संभाजीनगर 4000 रुपये, संगमनेर 3500 रुपये, खेड चाकण 2500 रुपये, श्रीरामपूर 3000 रुपये, राहता 2700 रुपये, पंढरपूर 2500 रुपये, सातारा 2000 रुपयापर्यंत अपडेट टोमॅटो मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो. कळमेश्वर 2500 रुपये, पुणे 2500 रुपये, नागपूर 3000 रुपये, मुंबई 3600 रुपये, वडगाव पेठ 2000 रुपये, मंगळवेढा 2800 रुपये, कामठी 2560 रुपये, बारामती जवळची 2000 रुपये प्रति क्विंटल आजचा टोमॅटो मार्केटचा अपडेट रेट आहे. वडगाव पेठ 2000, पनवेल 6000 रुपये, रत्नागिरी 1700 रुपये, सोलापूर 2800 रुपये, जळगाव 3000, नागपूर 3000, कराड 1000 रुपये, भुसावळ 2000 रुपये प्रति क्विंटल आजचा लेटेस्ट मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो.